नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस पी एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परभणी पोलीस वाहन चालकाचा जो एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पेपर घेण्यात आला होता, त्या पेपरमध्ये जे वीस गुणांसाठी तांत्रिक प्रश्न विचारण्यात आले होते ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, राज्य शासनाला किंवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या प्राधिकरणाला कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी वाहतूक चिन्हे बसविण्याचा अधिकार मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कोणत्या कलमानुसार आहे? तर या ठिकाणी पहा, योग्य उत्तर आहे पर्याय डी, कलम एकशे सोळानुसार. पुढचा प्रश्न, परवानगी असलेल्या वजनापेक्षा अधिक वजन लादून वाहन चालवित असल्यास मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कोणत्या कलमानुसार शिक्षा किंवा दंड होईल? तर या ठिकाणी पहा, योग्य उत्तर आहे पर्याय बी, कलम एकशे चौऱ्याण्णवनुसार. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कोणत्या कलमान्वये मोटार वाहन चालविण्याकरिता परवान्याची गरज असते? योग्य उत्तर आहे पर्याय ए, कलम तीन. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम एकशे शहाण्णवनुसार खालीलपैकी कोणता अपराध आहे? योग्य उत्तर आहे पर्याय डी, विमा न उतरवलेले वाहन चालविणे. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार संरक्षक शिरोवेष्टन वापरणे संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? या ठिकाणी पहा, शिरोवेष्टन याचा अर्थ हेल्मेट असा होतो. पहिले विधान आहे, सार्वजनिक रस्त्यावर मोटारसायकलवर प्रवास करताना दहा वर्षाखालील व्यक्तीने शिरोवेष्टन वापरले नाही तर गुन्हा होत नाही. दुसरे विधान आहे, शीख व्यक्ती जरी पगडी वापरत असेल व मोटारसायकल चालवत असेल किंवा त्यावर बसला असेल तरी त्यास शिरोवेष्टन वापरणे बंधनकारक आहे. तर या ठिकाणी पहा, योग्य उत्तर आहे पर्याय डी, दोन्ही चूक. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कोणत्या कलमानुसार कोणी व्यक्ती अडथळा निर्माण करेल किंवा अनावश्यक गैरसोय निर्माण करेल अशा पद्धतीने वाहन धोकादायक अवस्थेत सोडून देऊ नये याबद्दल सांगितले आहे? तर या ठिकाणी पहा, योग्य उत्तर आहे पर्याय बी, कलम एकशे बावीस. पुढचा प्रश्न, मोटार वाहन नियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार अपघातात एखाद्या व्यक्तीला इजा झाली असेल अशा संबंधित अशा बाबतीत संबंधित चालकांचे कोणते कर्तव्य आहे? तर या ठिकाणी पहा, पर्याय दिलेले आहेत, जवळच्या वैद्यकीय रुग्णालयात नेऊन उपचार प्राप्त करून देण्यासाठी सर्व वाजवी उपाययोजने, कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याने मागणी केली असता त्याला आवश्यक असलेली माहिती देणे, इजा झालेल्या व्यक्तीच्या नातेवाईकांशी संपर्क सा करून त्यांना माहिती देणे आणि चौथा पर्याय आहे विम्याचे प्रमाणपत्र देणाऱ्या विमाकाराला अपघात घडल्यासंबंधीची लेखी स्वरूपात माहिती देणे. तर या ठिकाणी पहा, पर्याय एक पर्याय एक जे आहे ते बरोबर आहे, पर्याय तीन जे आहे ते देखील बरोबर आहे आणि पर्याय चार हे देखील बरोबर आहे.
पुढचा प्रश्न पहा, या ठिकाणी चिन्हावर प्रश्न विचारलेला आहे. मोटार वाहन अधिनियमानुसार खालील चिन्ह काय दर्शविते? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी, मुख्य किंवा मोठा रस्ता पुढे. पुढचा प्रश्न, खालील चिन्ह काय दर्शविते? योग्य उत्तर आहे पर्याय ए, असंरक्षित रेल्वे क्रॉसिंग. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियमानुसार खालील चिन्ह काय दर्शविते? योग्य उत्तर आहे पर्याय सी, पुढे अरुंद रस्ता आहे. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी संदर्भात खालील विधाने लक्षात घ्या. पहिले विधान आहे, सोळा वर्षापेक्षा अधिक वयाच्या व अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तीने सार्वजनिक ठिकाणी पन्नास सी सीपेक्षा अधिक इंजिन क्षमता मोटार वाहन चालविता कामा नये. दुसरे विधान आहे, कलम अठराच्या तरतुदींना अधीन राहून वीस वर्षापेक्षा अधिक वयाच्या व तीस वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तीने सार्वजनिक ठिकाणी परिवहन वाहन चालविता कामा नये. तर या ठिकाणी पहा, करेक्ट आन्सर आहे पर्याय सी, एक बरोबर व दुसरे चूक. पहिले जे विधान आहे ते बरोबर आहे आणि दुसरे विधान आहे ते चुकीचे आहे, म्हणून या ठिकाणी पहा पर्याय सी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न, जर एखादी व्यक्ती वाहनावर ताबा ठेवता येणार नाही एवढ्या औषधी द्रव्याच्या अंमलाखाली असताना वाहन चालवत असेल तर मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कोणत्या कलमानुसार शिक्षा होईल? योग्य उत्तर आहे पर्याय बी, कलम एकशे पंच्याऐंशीनुसार. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार खालीलपैकी कोणत्या वाहनांना मार्ग देणे चालकाचे कर्तव्य आहे? तर या ठिकाणी पहा, करेक्ट आन्सर आहे पर्याय डी, ए, बी व सी हे तिन्ही जे पर्याय आहेत ते बरोबर आहेत, म्हणून पर्याय डी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न, कोणत्याही व्यक्तीने सार्वजनिक ठिकाणी वाहन चालविताना वेगाच्या मर्यादेबाबत मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कोणत्या कलमात सांगितले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय बी, कलम एकशे बारा. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कोणत्या पोट कलमात मोटार वाहन याची व्याख्या दिलेली आहे? या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय डी, कलम दोनच्या अठ्ठावीस या पोट कलमात मोटार वाहन याची व्याख्या दिलेली आहे. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम दोनशे पंधरा ब नुसार केंद्र शासन कसा कशाची स्थापना करेल? योग्य उत्तर आहे पर्याय सी, राष्ट्रीय मार्ग सुरक्षा बोर्ड. पुढचा प्रश्न, मोटार वाहन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार धोकादायक रीतीने वाहन चालविण्याअंतर्गत खालीलपैकी कशाचा समावेश होतो? पर्याय आहेत हिरवा दिवा टाळून जाणे, थांबा सिग्नल असताना त्याचा भंग करणे, वाहन चालविताना संदेशाचे साधन वापरणे. तर या ठिकाणी पहा, योग्य उत्तर आहे पर्याय बी, दुसरे आणि तिसरे जे पर्याय आहे, दुसरे आणि तिसरे जे विधान आहे ते बरोबर आहेत, म्हणून या ठिकाणी पहा पर्याय बी आपले करेक्ट आन्सर आहे.
पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार पोलीस किंवा वाहतूक पोलीस सहासष्ट ऑब्लिक एकशे ब्याण्णव अ ची कार्यवाही करतात म्हणजे कोणती कार्यवाही करतात? तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी, परवान्याशिवाय वाहन वापरणे. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी संदर्भात खालील विधानांचे अवलोकन करून विधान बरोबर आहे की चूक योग्य पर्याय निवडा. पहिले विधान आहे, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अधिनियमान्वये अल्पवयीन मुलाने अपराध केला असेल तर त्याचा पालनकर्ता किंवा वाहनाचा मालक हे दोषी ठरले जातील. दुसरे विधान आहे, अशा अल्पवयीन मुलाने या अधिनियमाखालील अपराधाच्या वेळी वापरण्यात आलेल्या मोटार वाहन वाहनाची नोंदणी चोवीस महिन्यासाठी रद्द करता येईल. तर या ठिकाणी पहा, योग्य उत्तर आहे पर्याय ए, फक्त एक बरोबर. पहिले जे विधान आहे ते बरोबर आहे आणि दुसरे विधान चुकीचे आहे. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. या ठिकाणी पहा, पहिला जो पहिला काय दिलेला आहे पर्याय, जादा प्रवासी घेणे. तर याची करेक्ट जोडी काय असणार आहे? कलम एकशे चौऱ्याण्णव अ. सुरक्षा पट्टा वापरणे कलम एकशे चौऱ्याण्णव ब. शांतता क्षेत्रात वाहन वापरणे कलम एकशे चौऱ्याण्णव फ. हेल्मेट न वापरण्याबद्दल दंड कलम एकशे चौऱ्याण्णव ड. ठीक आहे, या ठिकाणी पहा आपले वीस प्रश्न जे आहेत ते संपलेले आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. आज आपण येथेच थांबूया, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.